नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. ही काय रोडच्या कडेला थांबलो आहे मी. तर म्हणते ना, आता तुम्ही म्हणता ना, दाजी इकडं कुठं रोडनी आज कामाला नाही, काय नाही, काय नाही. पण रात्री दाजीने व्हिडिओ टाकला होता की दाजीने 2 दिवस झालं, म्हणजे दाजी 2 दिवस सुट्टी घेणार आहे म्हणून. तर आपलं 2 दिवस काम होतं दाजीच्या पाठीमागं, म्हणून दाजीने 2 दिवस काय झालेलं आहे की सुट्टी घेतलेली आहे, म्हणूनच दाजी आज बाहेर आहे. तर आता आलतो कोणच्या कामाला हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे भावांनो बहिणींनो. कसं की आता दाजीचं अपडेट करायचं होतं, आधार कार्ड अपडेट करायचं होतं आपलं. आणि मग त्याच्यामुळं सकाळी लवकर आलो होतो मी. कारण काय होतं की आधार अपडेट करायचं म्हणल्यानंतर भरपूर असं गर्दी राहते त्या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करायसाठी. पण आता मागच यायचं होतं. आता आपलं काय झालं, ज्यावेळेस कुपन आपण धान्य, रेशनचं धान्य आणायला जातोय ना, त्यावेळेस काय होतं की दाजीचं ठसं येत नाही, अंगठं उमटत नाही, त्याच्यामुळं धान्य म्हणजे मग मिळत नाही. मग मग मला अपूर्वाला नाही तर पिलूला नाही तर मग तुमच्या पूनमताईला धान्य आणायला जावं लागतंय. मग त्यासाठीच काय झालं की आता वर्ष होऊन गेलं आपण आधार कार्ड अपडेट केलेलं, आणि मग त्यासाठीच मी आधार कार्ड अपडेटसाठी आलो होतो. पण प्रॉब्लेम असा झाला की आता तुम्ही मध्ये बघितलं की आपलं ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यामुळं दाजी 1.5 महिना घरी होता. त्याच्यामुळं आपण काय म्हणजे आलो नाही अपडेटसाठी, आधार कार्ड अपडेटसाठी. पण आता काय आहे माहिती आहे का, आता <clears throat> मग आता क्लिअर झालो, चांगला झालो म्हणून म्हणलं चला आधार कार्ड आपलं अपडेट करून घ्यावा. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की दाजीचं ही जी बोट आहे ना, बोटाला हाताला कातडं राहिलेलं नाही. तसलं जी काय म्हणतात आता दाजीला उष्णता आहे, उष्णता असल्यामुळे आहे ना डायरेक्ट त्याला ही काहीच नाही राहिलं, नुसतं अशी ठसच नाही राहिलं, काहीच नाही. तो का तसं फिंगर असतं ना वर बोटांना, ते अजिबात त्याचं काहीच नाही राहिलेलंच नाही. त्याच्यामुळं ठसे येतच नाहीत आपले. मग आपलं कसं आहे, दाजीचं डोळ्यावर अपडेट आहे. डोळ्यावर अपडेट मागच्या वेळेस आपण केलं होतं, मग वर्ष 1.5 वर्ष होऊन गेले. पण आता कुपन ज्या वेळेस आणाय गेलो ना आपण, त्यावेळेस काय होतं की त्या ठिकाणी आपलं अपडेट करा म्हणून सांगताय, तुमचं आधार कार्ड अपडेट करा. आणि मग आता ते काय झालं की इथं जे पहिला जुना माणूस होता आधार कार्ड लिंक करायला, म्हणजे अपडेट करायसाठी, तर ते नव्हता, आता नवीनच आहे. मग ते म्हणले तुम्ही काय करा, 2-3 दिवसांनी फोन करा, नंबर दिला आहे मला. म्हणले ती आल्यानंतरच तुम्ही डोळ्यावरचं जी अपडेट आहे ती मला काही जमणार नाही, ते आल्यानंतर तुम्ही अपडेट करून घ्या, मी तुम्हाला नंबर दिला आहे, गुरुवारी मला फोन करा म्हणले, मी तुम्हाला सांगतो. मग आता काय झालं की मग आता दाजी सकाळ का आम्ही 10, 10:30 वाजता इथं आलेलो आहे. आता फार दुपारचा टाईम होत आलेला आहे, तरी बी अजून म्हणजे आता गर्दी असल्यामुळं आता नंबरला गेल्याशिवाय तर काय आपलं पुढचं काम होईन का नाही ते सांगता येत नव्हतं ना. हां, मग आता तिथं सांगायचे नंबरला उभे राहा, शी त्याच्या पुढं जाऊन देत नाही, कोण कोणाला पुढं जाऊन देत नाही, जे ज्याला त्याला मागं ज्याची जी गडबड राहते ना, त्याच्यामुळं मग दाजीला नंबरमध्येच जाऊन विचारावं लागलं. तर ती म्हणले तुमचं अपडेट आता काय होणार नाही आहे, तुम्ही गुरुवारी या, तुमचं डोळ्यावरचं अपडेट होईल. पण आता त्याला मला हाताला बी काहीतरी उपचार करावा लागेल की दाजीला म्हणजे असं आता उन्हाळ्यात लई त्रास होतो आपल्याला, उष्णता असल्यामुळं काय बोटांना अजिबात हीच राहत नाही, कातड राहत नाही आणि त्याच्यामुळं ठशी येत नाहीत, उमटत नाहीत. त्यासाठी काहीतरी दाजीला हातांसाठीच उपचार करावाच लागेल. बघ हात डायरेक्ट असं दिसत्यात काय त्याला, हे नुसतं मऊ मऊ येतात बोट, काही दिसत नाही. पण आता उन्हाळ्यात लय बेकारी होती हाताची, पण हिवाळ्यात पावसाळ्यात हात चांगले होते माझं, आणि उन्हाळ्यात कातडच राहत नाही, हात दमादमाने असं कातडं निघून जातं बोटाचं. त्याच्यामुळं अंग ठेव माझं म्हणजे ठसं येतच नाही, त्याच्यामुळं घेतच नाही माझं, आणि मग त्यामुळं आपलं अपडेट राहिलेलं आहे आतापर्यंत. पण आता डोळ्यावर आपल्याला 2-3 दिवसांनी परत आता दाजीला हेल्पाटाचे अपडेट करायसाठी. आता जाऊन दे, आता कसं आहे भावानं बहिणं, कामं करायची म्हणल्यानंतर हेल्पाटा होणारच. हां, आता शिवण्याला बी काय झालं की शिवण्याला बी घेऊन यावं लागेल, तिचं बी अपडेट करावं लागेल. आता शिवण्यालाच येताना मला घेऊन यावं लागणार आहे, कारण आजच आणायची होती मला तिला बी बरं का, पण तिचा शाळेत गेल्यामुळे माझ्या लक्षात उशिरा आलं. पण चला जाऊन द्या, आता दाजीच्या मागं अजून लई मरणाचं काम आहे, घरी गेल्यानंतर भरपूर काम आहे. आता घरी गेल्यानंतर मी तुम्हाला आता व्हिडिओ बनवणार आहे, टाकणार आहे. पण चला म्हणलं दाजी आज कुठं आलाय, आज आधार कार्ड लिंक करायला आपलं अपडेट करायला दाजी बाहेर पडलेला आहे. आणि इकडं अजून रस्त्यातच आहे मी, म्हणजे मी घरी चाललेलो आहे. सकाळी लवकर आलतो पण आपल्याला सकाळी काही वेळ मिळाला नाही आपल्याला व्हिडिओ बनवायला. पण निदान चला म्हणलं जाताना का व्हायना, पण म्हणलं आपण व्हिडिओ बनवणार. आता काय झालं आहे बाबा ना बहिणं, दुपार झाली इथंच, आता अजून तालुक्याला जायचं आहे. बघू आता आज भाजीपाला आपल्याला बाजार हाट भरायचा आहे, दाजीला जायचं आहे तालुक्याला. 10-5 रुपये आपले घेतले मालकाकडून पगार. आता त्याच्यात आपलं काहीतरी घर परपंच आपलं म्हणजे 8 दिवस असं निघते ना, असं काहीतरी आपल्याला आणावं लागेल ना घरात. बघ आता गाडीलाच गाडा बांधलाय बघ. बरं चला जाऊ दे भावानं बन, घरी गेलो आता बोलतो मी. आता मी रस्त्यात अजून मला बराच टाईम लागणार आहे घरी जायला. पण चालता चालता म्हणलं कसं आहे, आता तुम्हाला तर माहिती, दाजी कुठं बी कसल्या बी कामाला जाऊन द्या, कशाला जाऊन द्या, दाजी म्हणजे व्हिडिओ टाकणार, आहे का नाही? बरं चला घरी जाऊ. बघा भावानं बहिणो, कवा दुपारी आधार कार्ड लिंक करायला गेलो होतो, अपडेट करायला गेलो होतो, त्याच्यावर आत्ता टाईम मिळाला आहे दाजीला. आता वाजलेत किती? हं? पण आता काय भावानं बहिणो, मस्त आज दाजी दिवसभर घरी, घरी कशाचं मागं काम, हां, जा तिकडं जा तालुक्याला, दमून गेला दाजी. आताशी टाईम मिळाला दाजीला व्हिडिओ बनवायसाठी. गडीभर बसलो, आल्या येऊन बसलो जरा इथं. चला म्हणलं आता कसं आहे, दिवसभर व्हिडिओ टाकायला जमलं नाही मला. काय करणार आता बाबा? हां, काय चाललंय रे तुमचं? कमून? हा, गारठ्या गुरठ्याचा दिवस आहेत म्हणून नाही का, थंडीचा दिवस. हां, पण काय झालं भावानं बहिण माहिती आहे का, आता आपल्याला वाटलं लवकर येतो तालुक्यावरून, त्याच्यामुळं आहे ना चावी नेली संग. संग नेल्यामुळं काय झालं, पोरी येऊन बसले इथं जरा. आपण म्हणजे यायला अर्धा तास लेटच झालो बरं का, अर्धा पाऊण तास लेट झाला असेल. पण पोरी बसल्या आपल्या तर बाहेर, कपडे असतात, कपडे बिपडे घालून, शाळेचे कपडे बदलून. पण त्यांना येताना आणलं होतं वडापाव. आता दाजी काय बाबा बहीण मोकळ्यातच फिरला आपला. हां, ना घेणं ना देणं ना नाही काय नाही काय नाही. आता आलो, तिकडून आलो, आधार कार्ड अपडेट करायला गेलो तर तिथं काय काम नाही झालं. पण आलो तिकडून घरी, घरी पाऊल टेकला इथं. तुम्हाला सांगतो, मी सकाळी जेवण करून गेलतो, म्हणलं काय दोन चार घास खावं, तर त्याला बी टायमिंग नाही मिळाला दुपारी म्हण. हां, आणि मग बायको म्हणली चला आपल्याला तालुक्याला जायचंय. बरं आता भावानं बहिण आपण तर काय बोलत नाही, पण कसं आहे आता जर नाही म्हणलं तर अजून बायको तडाखणार, जास्त रागावणार. हं? आणि मग ह्याच्यामुळं दाजी आता काय बोलायचं भावानं बहिण? हं? काय बोलायचं सांगा भावानं बहिण तुम्ही. हां, आता म्हणलं मी नाही येणार म्हणलं तर तिकडून रागावणार. हां, आणि संग जावं तर आपलं काय जर एखादा शब्द आपला मध्ये गेला तर तिकडून बायको बिघडणार दाजीवर. हं? मग आता इथून मागं मी जात होतो बायको बरोबर, पण अलीकडं अलीकडं आपण टाळलंच बायको बरं इकडं तिकडं जायचं, तालुक्याला म्हणा, बाहेरगावी म्हणा. आता सासरवाडीला तुम्ही तर बघितलंय आपला, म्हणजे आपल्याला काय ते विचारित बी नाही, काय नाही ना, आपण बी काय म्हणजे ते जाण्याचं म्हणजे तिकडं म्हणलं की आपण जात बी नाही.
त्याच्यामुळं तिला माहिती आहे की याला नाही विचारलेलंच बरं, आपला नाहीचा पाडा लागून नको घ्यायला. त्याच्यामुळं ती आपलं तिचं काय काम असलं की गाडी घेते आणि आपली निघते सरळ, म्हणजे आपला विचार बी करीत नाही. आणि मग कसं आहे भावानं बहिणींनो, म्हणजे आपण बी विचारितच नाही, तुला जिकडं जायचं तिकडं जा, जिकडं नाही. आता दुपारी बी मी आता घरी आल्याला टेकल्या टेकल्याच चला तालुक्याला, मला काम आहे माझं, माझ्या बरं चला. आता काय काम आहे काय नाही आपण काही विचारलेलं नाही ना, म्हणजे विचारितच नाही मी. आता बघा तुम्हाला सांगतो, आपलं मागं जिथं थांब थांब म्हणेन तिथं थांबायचं, पुढं चला म्हणलं की गाडी चालू करायची, पुढं जायचं आपलं. आता येता येता थांबलो आपण बाजारात, त्याच्यात काही गडबड तुम्हाला सांगतो भाजीपाला घ्यायची. आता पोरी इकडं घरी डोक्याला टेन्शन की चावी आपण बाबा त्यांच्यापाशी नाही, घरी चावी नाही, मग पोरी बसत्यान बाहेर, डोक्याला ताप, तिथून वड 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 करीत घरी. बरं आता धावपळ करायची एवढं सोपं आहे का? पळापळी करायची एवढं सोपं आहे का? हं? तर आता म्हणजे भाजीपाला सगळं एवढा घेतला नाही तुम्हाला सांगतो. हं? अहो जाम झाला दाजी, पाय दुखायला लागलं माझं, इथं उभा राहा तिथं उभा राहा तिथं उभा राहा, नको नको झाली माझी. असं वाटायला लागलं की बाबा नसतं गेलं तरी बरं झालं असतं, पण आता नाही यावा तर तिकडून राह. हं? आणि संघ जावा तर जणू काय म्हणला ते माग काय म्हणतात आपलं सीपूड बांधल्यावानी मागं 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 चालायचं, हे असं कर तिथं तसं कर असं कर, म्हणजे आपण काही सांगायचं नाही भावानं बहिणींनो. सांगितलं की आपल्याच अंगलट बाजू येते. त्याच्यामुळं आहे ना विचार केला, म्हणलं काय बोलायचं नाही चालायचं नाही, आपलं संगत चल मग म्हणली ना आता जायचं आणि आपलं गप घरी यायचं. आता घरी आले बी आपला मी चढा चिप कोणावर काय बोललो नाही काय नाही काय नाही, आपला गप बसलो होतो तिथं बाहेर आपलं धरून आणलं आणि तिथं बसलो. चला म्हणलं दाजी दिवसभर आज मोकळा असून दाजीला व्हिडिओ टाकायला जमला नाही, पण आता टाकतोय. बरं चला आता कसं आहे भावानं बहीण, आता काय बोलत नाही म्हणजे आता बाय बाय मग सगळ्यांना.